आजच्या व्हिडिओमध्ये आपण 15 ऑगस्ट अतिशय सुंदर असे भाषण पाहणार आहोत. लिहून घेऊ शकता. नमस्कार सर्वांना, माझं नाव सोहम आहे. आज मी इथे स्वातंत्र्य दिन या महान दिवसाबद्दल बोलण्यासाठी उभा आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हा दिवस आपल्या सर्वांसाठी गौरवाचा, अभिमानाचा आणि प्रेरणाचा आहे. हजारो स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, झाशीची राणी यांचं त्याग आणि धैर्य आपण विसरू शकत नाही. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. या दिवशी आपण शाळा, कॉलेज, संस्था या ठिकाणी झेंडावंदन करतो, राष्ट्रगीत गातो, देशभक्तीची गाणी म्हणतो. हे सर्व आपल्याला आपल्या देशाबद्दल प्रेम आणि कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी देतात. आज आपण स्वतःला विचारायला हवं, आपण आपल्या देशासाठी काय करू शकतो? आपण स्वच्छता, शिक्षण, प्रामाणिकपणा, सहकार्य या मार्गाने भारताला महान बनवू शकतो. ना सरकार मेरी है, ना रोब मेरा है, ना बड़ा सा नाम मेरा है, मुझे तो एक छोटी सी बात का गर्व है, मैं हिंदुस्तान का हूँ आणि हिंदुस्तान माझा आहे. चला, आपण सर्वजण ठरवूया की आपण आपला भारत देश अजून सुंदर, सुरक्षित आणि समृद्ध बनवूया. एवढे बोलून थांबतो. जय हिंद, वंदे मातरम. असेच नवनवीन भाषणे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.